नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण ढोकळा प्रीमिक्स तयार करणार आहोत. एकदा हे ढोकळा प्रीमिक्स तुम्ही तयार करून ठेवलं तर हवाबंद डब्यामध्ये अगदी आरामात तुम्ही 2 ते 3 महिने हे ढोकळा प्रीमिक्स वापरू शकता. अजिबातही खराब होत नाही आणि दरवेळी ढोकळा करताना तुम्हाला प्रमाण अजिबातही मोजून घेण्याची गरज पडत नाही. प्रत्येक वेळी परफेक्ट असाच तुमचा हा ढोकळा तयार होतो. त्यामुळे एकदा हे प्रीमिक्स तुम्ही नक्की तयार करून बघा. हे प्रीमिक्स वापरून अगदी नवशिकेही परफेक्ट असाच ढोकळा तयार करतील. अजिबातही तुमचा ढोकळा बिघडणार नाही. छान जाळीदार मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार होतो आणि अजिबातही घशामध्ये याचे घास अडकले जात नाहीत. अगदी ढोकळा तुमचा दिवसभरही जरी राहिला तरी अजिबातही कडक होत नाही. त्यामुळे नक्की एकदा हे प्रीमिक्स तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी तुम्हाला जरा कुठे आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला मात्र विसरू नका. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. विकतचं बेसन पीठ इथे वापरलेलं आहे. ते वापरण्याचं कारण फक्त एवढंच की ते छान बारीक असतं. घरचं दळलेलं बेसन पीठ जर छान बारीक असेल, अजिबातही त्यामध्ये असे डाळीचे कण नसतील तर तुम्ही तेही वापरलं तरीही चालेल, त्यानेही ढोकळा छान होतो. आता आपण हे अर्धा किलो म्हणजेच 500 ग्राम एवढं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. बघा किती छान बारीक असतं हे बेसन पीठ. बेसन पीठ अजिबातही आपण आधी गाळून घेतलेलं नाही. आता साहित्य पुढचं आपण बघणार आहोत, तर हे बाजूला ठेवूयात. तर आता सर्वात आधी आपण सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, त्यानंतर घेतलेला आहे खाण्याचा सोडा आणि आता आपण इथे घेतलेली आहे ती म्हणजे साखर. याचं प्रमाणही तुम्हाला सांगते. आणि इथे वापरलेलं आहे आपण मीठ आणि सर्वात शेवटी आपण इथे हिंग घेतलेला आहे. आता याचं प्रमाण सांगते. आता जे सायट्रिक ॲसिड आपण घेतलेलं आहे बघा, तर ते सायट्रिक ॲसिड आपण 16 ग्राम एवढं घेतलेलं आहे. तर सर्वांचं प्रमाण सारखंच आहे. खाण्याचा जो सोडा आहे तोही 16 ग्राम घेतलेला आहे आणि साखर, मीठ तेही 16-16 ग्राम, म्हणजे साखर 16 ग्राम आणि मीठ 16 ग्राम. आता इथे हिंग वापरलेला आहे तो आपण 5 ग्राम वापरलेला आहे. जर हिंग तुम्ही म्हणजे आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. तर इथे आता आपण सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सर्वात आधी मी इथे साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण सायट्रिक ॲसिड घालणार आहोत यामध्येच आणि नंतर मीठ आणि खाण्याचा सोडा तसंच हिंगही घालून घेणार आहोत. तर आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत.
तर आता मिक्सरचं भांडं छान कोरडं असलं पाहिजे, अजिबातही भांडं ओलं नसायला हवं, कारण इथे आपण मीठ, साखर आणि सायट्रिक ॲसिड वापरत आहोत, त्याला लगेच पाणी सुटतं. तर बघा हे छान बारीक केलेलं आहे, अजिबातही यामध्ये बारीक असे कण राहायला नकोत. आता तुम्ही म्हणाल मीठ, सोडा हे तर बारीकच आहे, पण आपल्याला सर्व साहित्य यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण टाकून घेतलेलं आहे की आपल्याला पूर्ण हे एकत्र एकजीव असं करून घ्यायचं आहे. बघा हाताने दाखवते कसं बारीक झालेलं आहे. म्हणजे आपण बेसन पिठामध्ये पूर्ण साहित्य वापरणार आहोत तर ते एकसारखं सगळीकडे लागलं जाईल. आता हे बारीक करून घेतलेलं साहित्य आपल्याला बेसन पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता या बेसन पिठामध्ये मी टाकून घेते आणि हाताने पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान बारीक असं झालेलं आहे. आता हाताने पूर्ण एकत्र करून घ्यायचं. यामध्ये ज्या काही गुठळ्या तयार झालेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला हाताने अशा मोडून काढायच्या आहेत. अगदी सहज एकत्र होतं, अजिबातही याच्या ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. बघा एकसारखं असं हे पूर्ण तयार करून घ्यायचं आणि आता हे पूर्ण एकसारखं मिक्स करून माझं झालेलं आहे. तर आता आपल्याला हे चाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकसारखं तयार होईल आपलं जे ढोकळा प्रीमिक्स आहे ते. तर आता इथे चाळणी एका भांड्यावर ठेवून घेतलेली आहे. थोडं थोडं करत आपल्याला हे बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे. तर आता हे गाळून यासाठी घ्यायचं आहे की यामध्ये बेसन पिठाच्याही बघा अशा गुठळ्या असतात आणि गाळून घेतल्यामुळे जे पीठ आहे बेसन पीठ ते हलकं होतं, त्यासाठी ते गाळून घेणं खूप गरजेचं आहे. बघा असे बारीक जे काही कण राहिले असतील ते मिक्सरला तुम्ही परत फिरवून घेऊ शकता. तर आता हे जे राहिलेले आहेत ते मी शेवटी पूर्ण मिक्सरला फिरवून घेणार आहे. म्हणजे यातले जे आपण साखर, सायट्रिक ॲसिड जे वापरलेलं आहे ते अजिबातही त्याचं प्रमाण बिघडायला नको. तर बघा आता यामध्येही थोडेफार असे कण निघालेले आहेत, हेही मी गाळून घेते आणि पूर्ण तयार झाल्यावर दाखवते. बघा इथे आपलं हे जे प्रीमिक्स आहे ढोकळा प्रीमिक्स ते तयार झालेलं आहे. आता याला अजिबातही आपला ओला हात लागू द्यायचा नाही किंवा भांडंही ओलं नसायला हवं. आता आपण हे प्रीमिक्स एका हवाबंद डब्यामध्ये ठेवणार आहोत. जिथे मॉइश्चर असेल तिथे आपण ज्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत ते भरणी ठेवायची नाही, म्हणजे आरामात तुमचं जे प्रीमिक्स आहे 2 ते 3 महिने टिकलं जातं. तर आता भरणीमध्ये भरून घेणार आहोत आपण. तर त्यासाठी बघा मी भरणी स्वच्छ अशी धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला हे ढोकळा प्रीमिक्स भरून घ्यायचं आहे. हॉस्टेलवर जर मुलं शिकायला असतील तर त्यांनाही तुम्ही अशा पद्धतीचं प्रीमिक्स तयार करून देऊ शकता. अगदी सकाळी शाळेची ऑफिसची घाई असेल आणि तुम्हाला नाश्ता तयार करायचा असेल तर त्यावेळी तर अगदी खूप उपयोगी हे प्रीमिक्स पडतं. म्हणजे दरवेळी तुम्हाला साहित्य मोजून घेण्याची अजिबातही गरज पडत नाही. अगदी वाटीने मोजून घ्या आणि झटपट ढोकळा तयार करा.
अगदी दरवेळी तुमचा एकसारखाच ढोकळा तयार होईल. तर बघा आता हे मी प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे आणि आता हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर अजूनही अशा 3 भरण्या अर्धा किलोमध्ये माझ्या भरलेल्या आहेत. तर आता याचा ढोकळाही तुम्हाला तयार करून दाखवते, म्हणजे तुमच्या तर लक्षात येईल. तर इथे वाटीभर मी जे ढोकळा प्रीमिक्स आहे ते घेतलेलं आहे. तर आता आपण याचा ढोकळा तयार करणार आहोत. बघा किती करायला सोपा जातो. अगदी आता यामध्ये फक्त आपण चिमूटभर एवढा खाण्याचा रंग वापरणार आहोत, म्हणजेच फूड कलर. हा ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल, कारण विकतचं बेसन पीठ असल्यामुळे त्याला छान रंग असतो डाळीला. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. मी इथे हळद वापरलेली नाही, कारण बऱ्याचदा सोडा असल्यामुळे ढोकळ्यावर लाल स्पॉट तयार होतात, तर मी हळद अजिबातही ढोकळ्यामध्ये वापरत नाही. तर इथे आता आपण थोडं थोडं पाणी टाकत हे जे ढोकळ्याचं मिश्रण आहे ते तयार करणार आहोत. आणि मी मिश्रण तयार करत असताना तुमच्या लक्षात येत असेल ते किती हलकं व्हायला सुरुवात झालेली आहे, अगदी कापसासारखं ते हलकं होतं. तर बघा तुमच्या इथे लक्षात येईल, बघा हे किती छान असं स्पॉन्जी झालेलं आहे आणि हलकंही झालेलं आहे. तर इथे दाखवते तुम्हाला याची कन्सिस्टन्सीही तुम्ही बघू शकता. या पद्धतीचं आपल्याला हे तयार करायचं आहे. आता आपल्याला जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. एका ताटाला तेल लावलेलं आहे, त्यामध्ये लगेच हे मिश्रण आपल्याला ओतायचं आहे. आणि मी दुसरीकडे पाणीही गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ढोकळा तयार करत असताना केव्हाही ज्या भांड्यामध्ये ढोकळा आपल्याला वाफवायचा आहे त्यामधलं पाणी छान उकळतं असायला पाहिजे, म्हणजे ढोकळ्यावर जाळी छान तयार होते आणि ढोकळा बसत नाही. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. तर बघा आता संपूर्ण जे भांड्याचं मिश्रण आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा आता लगेच हे ताट आपल्याला ज्या भांड्यात ढोकळा वाफवायचा आहे त्यामध्ये ठेवायचं आहे. एकदा बघा जे ताट आहे ते आपल्याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधली पूर्ण हवा निघून जायला पाहिजे. आणि आता बघा पाणी कसं उकळतं आहे, यामध्येच आपण हा ताट ढोकळा जो आहे तो वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं अजिबातही उघडून बघायचं नाही ढोकळा शिजलेला आहे की नाही, कारण यामधली वाफ निघायला नको. तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो ढोकळा आहे तो छान असा वाफवला गेलेला आहे. 10 मिनिटांनंतर आता झाकण आपण उघडून बघितलेलं आहे. तर इथे अजिबातही वरून ढोकळा चिकट दिसत नाही. आता मी यामध्ये सुरीने दाखवते तुम्हाला ढोकळा छान वाफवला गेलेला आहे की नाही. बघा सुरी अगदी क्लीन निघालेली आहे, अजिबातही चिकट अशी झालेली नाही. तर इथे आता हा ढोकळा आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड होईपर्यंत यावर आपण तडका तयार करणार आहोत. तर बघा हातानेही दाखवते तुम्हाला कसा स्पॉन्जी असा हा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीचा छान परफेक्ट असा ढोकळा तयार होतो. आता फोडणीसाठी आपण भांडं ठेवलेलं आहे त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर इथे 2 चमचेच तेल वापरलेलं आहे. तेल छान कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचे आपल्याला काप घालायचे आहेत. हिरवी मिरचीसुद्धा तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे 3 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या लांब चिरून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे ढोकळ्यालाही छान चव येते. आता इथे तुम्ही पांढरे तीळही वापरू शकता, पण इथे मी तीळ वापरत नाही आणि कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर लगेचच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता कढीपत्ता हे तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपण जवळपास 1 ते 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये चमचाभर साखर घालणार आहोत. तर आता आपण ढोकळा करताना प्रीमिक्समध्ये 16 ग्राम एवढी साखर वापरलेली आहे. तर आता आपण इथे चमचाभरच साखर घालणार आहोत आणि बघा साखर पूर्ण विरघळल्यानंतर गॅस बंद करणार आहोत. म्हणजे ढोकळ्यावरची जी फोडणी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता जसा ढोकळा आपला थंडा होईल तसा आपण बघा इथे सुरीने आपण याच्या कडा मोकळ्या करून घेणार आहोत. ढोकळा अजिबातही गरम असताना त्याचे काप आपल्याला करायचे नाहीत, त्यामुळे ढोकळा व्यवस्थित कट होत नाही. आणि बघा कडेने ढोकळा आता हा सुटायला लागलेला आहे. तर एकदा पूर्ण तुम्हाला मी बाहेर काढून दाखवते. बघा बघा किती छान हा ढोकळा तयार झालेला आहे. आतूनही बघा याला जाळी छान आलेली आहे आणि मागच्या बाजूनेही तुम्ही बघू शकता. अशीच छान जाळी आपल्या या प्रीमिक्सपासून आपण ढोकळा करतो त्यावर तयार होते. आता याचे कापही आपण करून घेणार आहोत आणि काप करून झाल्यानंतर आपण जी फोडणी तयार केलेली आहे म्हणजे जो तडका तो आपल्याला यावर घालायचा आहे. तर आता तुम्हाला काप किती मोठे छोटे हवे आहेत त्या आकारानुसार कट करून घ्यायचा आणि तुम्हाला जेव्हा आता हा ढोकळा खायला घ्यायचा आहे तेव्हा त्यावर फोडणी घालायची. आता तुम्हाला खायचा आहे खूप वेळानंतर आणि फोडणी यावर घालून ठेवली असं करू नका. तर इथे बघा आता हा ढोकळा मी दुसऱ्या बाजूनेही कट करून घेते. म्हणजे अगदी तुमचा ढोकळा दुसऱ्या दिवसपर्यंतही फोडणी जर तुम्ही टाकली नाही तर तसाच राहतो. आता बघा तुम्हाला यामधील एक ढोकळ्याचं पीस मी बाहेर काढून दाखवते बघा. तर छान व्यवस्थित असा हा निघालेला आहे, मध्येही छान वाफवला गेलेला आहे आणि यावरची जाळी आणि ढोकळा कसा छान स्पॉन्जी झालेला आहे तेही दाखवते. अजिबातही आपण यामध्ये रवा वापरलेला नाही. बेसन पिठापासून हा आपण ढोकळा तयार केलेला आहे. जे प्रीमिक्स आपण तयार केलं त्या प्रीमिक्सपासून हा ढोकळा आपण तयार केलेला आहे. बघा अगदी हाताने मी दाबून दाखवते तुम्हाला, ढोकळा अगदी पूर्ववत त्याच्या जागेवर येत आहे. अजिबातही ढोकळा आपला असा बसलेला नाही.
आता जी आपण फोडणी तयार करून घेतलेली आहे ती पूर्ण ढोकळ्यावर एकसारखी अशी आपल्याला पसरवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला बारीक शेव आवडत असतील तर तेही घालू शकता, ओल्या नारळाचा चव तोही घालू शकता, पण इथे फक्त मी कोथिंबीर घातलेली आहे. तर इथे हा ढोकळा जो आहे तो आपला अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे. पण हा ढोकळा आपला आतूनही कसा छान ज्युसी झालेला आहे तेही तुम्हाला दाखवते. म्हणजे ढोकळा अजिबातही आपण यामध्ये फोडणी घातलेली आहे त्यामुळे अगदी त्याचा असा बेसन पीठ होत नाही. बघा, मी हाताने तुम्हाला अगदी पिळून दाखवते ढोकळा. बघा, आतपर्यंत फोडणी याच्या गेलेली आहे आणि मी हाताने असा पिळून दाखवल्यानंतर बघा ढोकळा पूर्ववत त्याच्या जागेवर झालेला आहे. म्हणजे ढोकळा अजिबातही आपला असा भुरभुरीत असा बेसन पिठासारखा झालेला नाही. आता तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या तो लक्षात येईल की आतपर्यंत छान जाळीदार हा तयार झालेला आहे. बघा, तोडताना लक्षात येत असेल तुमच्या किती छान हा तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा हे एकदा प्रीमिक्स तयार करून बघा आणि तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. घाईच्या वेळेत उपयोगी पडणारं हे प्रीमिक्स नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.